बऱ्याचशा गोष्टीचे प्रसंग दादाने सुद्धा लई खूप वेळा झेललेले आहेत, त्यांना या सगळा संघर्ष माहीत आहे. पण या संघर्ष करत असताना ज्या पद्धतीनं ती पद्धत होती ती अत्यंत चुकीची होती. जो काटे नावाचा जो दिप्या काटे जो बारामतीवरनं येऊन इथं इंदापूरवरनं इथं जे वातावरण खराब केलं, त्याचं एक मागणं आहे की संभाजी महाराजांच्या ब्रिगेड ब्रिगेडचं नाव छत्रपती संभाजी ब्रिगेड झालं पाहिजे. त्याला माहीत असलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आत्ता आमच्या आणि डांगेने सांगितलं की संभाजी महाराजांचा विचार सातत्यानं तीस चाळीस वर्ष झालं, जर कोणती संघटना या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं तो विचार पोचवला असेल, जो खरा इतिहास पोचवला असेल, त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेड ही खूप महत्त्वाची चळवळ आहे. मराठा सेवा संघ याच्यातून तयार झालेली संभाजी ब्रिगेड. मला बघा सांगायला खूप विचार केला पाहिजे प्रत्येकानं की दीपक काटेंनी जी संघटना सुरू केली आहे त्याचं नाव काय आहे? शिवधर्म. खऱ्या अर्थानं शिवधर्म मराठा सेवा संघाने एक स्थापित केलेला धर्म आहे. म्हणजे ही खूप विचार करून केलेली लढाई आहे, म्हणजे ठरवून करायला लागलेत कशा पद्धतीने डॅमेज झालं पाहिजे. नवीन पिढीला हे माहीत नाही की शिवधर्म आणि संभाजी ब्रिगेड हे एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. पूर्वी मराठा सेवा संघ असतील, पण आता नवीन लोकांना काय माहीत नाही की शिवधर्म कुठला. शिवधर्म हे खेडेकर साहेबांनी दोन हजार पाच ला स्थापित करून जो एक धर्म तयार केला, त्या जीवनशैली कशा पद्धतीने असली पाहिजे तो सांगण्यासाठी जो एक धर्म तयार झालाय त्याचं नाव हरी मुद्दामून घेतलं गेलंय. छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, संभाजी महाराज असू द्या, आणि आमचे बरेच महापुरुष आहेत ते त्यांचं नाव आपण शिवाजी महाराज डायरेक्ट घेतो. छत्रपती शिवाजी चौक असंच म्हणतात असं नाही, शिवाजी चौक म्हणणारे लोक आहेत. आपण कोल्हापूरला जे शिवाजी विद्यापीठ आहे त्याचं नामकरण बदला असा पण विषय मागे झाला होता. पण परत महाराष्ट्रातल्या काही विचारवंतांनी परत एकत्र येऊन चर्चा करून त्याचं नाव जे शिवाजी विद्यापीठ आहे तेच विद्यापीठ तसंच ठेवण्याचं काम झालं. तेव्हा सुद्धा बरेच जणांची मागणी होती, पण जे जेव्हा शिवाजी शिवा म्हटलं तर ते एकेरी होऊ शकतंय, पण जेव्हा जेव्हा आपण शिवाजी संभाजी म्हणतो ते मनाशी आहे आणि जिथं जीचा आधार आहे ते आमचं आहे. आणि आमच्या बापदाद्याचं नाव काय असावं ते बाहेरच्या येऊन सांगायची गरज नाही. हे सगळं षडयंत्र मनोवादी लोकांचं आहे. हे दिप्या काटे असतील किंवा ही अशी माणसं तयार करून हा विचार संपवण्याची लढाई आहे. आणि म्हणून आता आपण विचाराने तयार झालेली जी मावळे आहेत त्यांनी बारकाईनं जेवढे वर्ष तुम्ही काम केलंय त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. इथं बघितलं असेल वेगवेगळ्या पक्षाचे, जातीचे सगळे लोक आहेत, धर्माचे लोक आहेत, मुस्लिम समाजात आहेत, आदर आहे. पण अक्कलकोटला गेल्या तुम्ही म्हटल्यापासून गेल्या काही दिवसात अक्कलकोटचं ज्या पद्धतीचं नाव होतं, स्वामींचा आशीर्वाद हा सगळ्याला घेऊन जाण्यासाठी आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा सगळ्याला घेऊन जाण्यासाठी आहे, पण इथं वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करून अक्कलकोट भूमीला बदनाम करण्याचं काम सुरू झालेलं आहे. काही फेसबुकवर ह्याच्यावर सुद्धा काही लोकांना पहिल्यांदा असं सांगितलं गेलं की संभाजी ब्रिगेड आणि प्रवीण दादांनी स्वामी समर्थांचा अपमान केलेला आहे. खरं सांगा, प्रवीण दादांनी कधीही केलेलं नाही. प्रवीण दादांच्याच कार्यक्रमात ज्या पद्धतीनं ज्ञानेश महाराव बोलले होते त्यांच्याशी प्रवीण दादाचा संबंध होता का? काहीही संबंध नव्हता. पण त्यावेळेस प्रवीण दादांची बदनामी अशी केली की स्वामींवर प्रवीण दादांनी चुकीच्या पद्धतीने केलं. श्याम, तुम्ही सगळे त्या कार्यक्रमाला साक्षीदार आहात. ते आणि तेच सांगतोय मी, ते क्लिअर करण्याकरता दादा इथं आले. दादांनी ह्याच्या आधी सुद्धा अक्कलकोटचा दौरा केलाय, सोलापूरला गेलाय. त्याच पद्धतीनं अक्कलकोटला जो कार्यक्रम होता, फतेसिंग संस्थेचा कार्यक्रम होता आणि जन्मेजय राजे भोसले यांना जीवन गौरव पुरस्कार होता, त्या कार्यक्रमाला ते इथं आले. तर आता उलट चाललंय की जन्मेजय भोसले महाराजांची, अमोल भोसले महाराजांची बदनामी करण्यासाठी काही लोकांना त्याचं षडयंत्र करलेत. म्हणजे आपलीच माणसं आपल्याच कसं एकमेकाच्या पुढे उभं करायचं हे खूप मोठं कटकारस्थान आहे. अक्कलकोट इंगळे साहेब असतील, भोसले महाराज असतील, या अमोल राजे असतील, यांनी आणि फतेसिंग संस्थेची पण बदनामी करण्याचं काम सुरू आहे. पण या सगळ्या लोकांनी खऱ्या अर्थानं हा इथला जे काही बहुजन समाज आहे, तुम्ही खऱ्या अर्थानं सांगा, इथं जे बसलेली सात आठ लोक आहेत, दहावीस लोक आहेत अक्कलकोटची, याच लोकाला अक्कलकोटला बांधून ठेवण्याचं काम एकत्रित जर हे सोडून कोण केलंय का? हीच मंडळी आहे की या मंडळीने इथला सगळा बहुजन समाज एकत्र बांधून ठेवण्याचं काम अक्कलकोटच्या महाराजांपासून ते या सगळ्या मंडळीने केलंय. पण नाहक वेगवेगळ्या पद्धतीच्या पोस्ट करायच्या, कुणाला तरी काहीतरी चुकीचं सांगायचं आणि इथलं वातावरण तर खराब करायचं. पण आज ह्या सगळ्यांची महाराष्ट्रभर आणि जगभर जी काही त्यांची ओळख आहे त्या ओळी ओळखला सुद्धा काळीमा फासण्याचं काम काही लोक ठराविक करत आहेत. मी आवर्जून सांगतो, ज्या लोकांना म्हणजे जे काही युवक असतील, तुम्ही सुद्धा कुठल्याही गोष्टीचं भावनिक होऊ नका. एखाद्या विषयाचा अभ्यास करा, विचार करा. ही गोष्ट नुसता हल्ला करण्याएवढी नव्हती, तर ही गोष्ट खूप विचाराने तयार करून केलेली आहे. कारण दीपक काटे, मला वाटतं त्यांनी सोलापूरला एक आंदोलन केलं, त्या दिवशी त्याच्या आंदोलनामध्ये पाच सहाशे गाड्या सोलापुरात होत्या. पुण्यामध्ये आंदोलन केलं, साताऱ्यात आंदोलन केलं. मला सांगा, त्याची एवढी लायकी आहे का की ते माणूस एवढ्या मोठ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात त्यांनी आंदोलन करत असताना लोक जमा होतील? ही गोष्ट दीपक काटेच्या हातची ताकद नाही आहे, ह्याच्या मागं षडयंत्र आहे. विचार संपवण्याकरता माणसांसमोर प्रति माणूस.